यार, रुपे क्रेडिट कार्डचा लँडस्केप खूप वेगाने बदलत आहे. 1.5 ते 2 वर्षापूर्वी फक्त 8 ते 10 क्रेडिट कार्ड होते या इकोसिस्टममध्ये, पण सध्या 70 पेक्षा जास्त रुपे क्रेडिट कार्ड आहेत. एक तर खूप नवीन लॉन्चेस होणार आहेत या श्रेणींमध्ये आणि बँका त्यांचे व्हिसा आणि मास्टर कार्ड देखील रुपे श्रेणींमध्ये लॉन्च करतायत. तर थोडक्यात रुपे कार्ड श्रेणींमध्ये खूप गर्दी झालेली आहे. हळूहळू रुपे क्रेडिट कार्डची ऑफरिंग पण सुधरत जात आहे, जसं की lounge access, dining offers, UPI cashback, merchant offers इत्यादी. तर अशा परिस्थितीत रुपे क्रेडिट कार्ड असणं खूप समजदारीची गोष्ट आहे. पण त्यासाठी तुम्हाला हे जाणून घ्यायला हवं की बाजारात सर्वोत्तम रुपे क्रेडिट कार्ड्स कोणते आहेत. आता या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 5 सर्वोत्तम रुपे क्रेडिट कार्ड सुचवणार आहोत, 5 वेगवेगळ्या श्रेणींमध्ये, म्हणजे शॉपिंग, फ्युएल, युटिलिटी, सर्वोत्तम lifetime free credit card आणि सर्वोत्तम प्रीमियम क्रेडिट कार्ड. आणि हो, व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक छान सरप्राईज देखील आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पहिला पाहूया शॉपिंगसाठी सर्वोत्तम रुपे क्रेडिट कार्ड कोणतं आहे. आता ह्या श्रेणीमध्ये आमचा पिक आहे कोटक मिंत्रा. जर तुम्ही मिंत्रावर शॉपिंग करता तर हे कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कारण काय, तर ह्या कार्डची दोन्ही जॉईनिंग आणि वार्षिक फी 500 प्लस GST आहे, जे सुमारे 590 रुपये प्रतिवर्ष होतात. जॉईनिंग फी दिल्यानंतर तुम्हाला 500 रुपयांचे मिंत्राचे welcome vouchers मिळतात. यासाठी तुम्हाला तुमचं कार्ड सक्रिय करण्यासाठी 30 दिवसांच्या आत 500 रुपयांपेक्षा जास्त खर्च करून एक व्यवहार करावा लागतो. आणि वार्षिक फी बद्दल बोलायला गेलो तर ती तुम्ही एका वर्षात 2 लाख खर्च करून माफ करू शकता. कोटक मिंत्रा हे मिंत्रा इन्सायडर प्रोग्रामची कॉम्प्लिमेंटरी सदस्य ऑफर करतं, ज्यामुळे तुम्हाला काही विशेष फायदे मिळतात, जसं की विक्री आणि ऑफर्ससाठी लवकर प्रवेश, फ्री शिपिंग, विशेष बचत आणि ऑफर्स, सुपर कॉइन्स इत्यादी. यार बघा, जसं की माझ्याकडे ही सदस्यता आहे तर कधी कधी मला चांगले कुपन्स मिळतात. जसं की एका वेळी मला 99% ऑफ कुपन मिळालं काही सौंदर्य उत्पादकांवर. कधी कधी फ्लॅश सेलमध्ये ना रॅन्डम गोष्टी एक एक रुपयात मिळतात. पण तुम्हाला या प्रोग्राममध्ये राहण्यासाठी एका वर्षात किमान 7,000 रुपये खर्च करावे लागतील किंवा मिंत्रावर किमान 5 वेळा ऑर्डर करावी लागेल, तरच तुम्हाला याचा फायदा होतो. जेव्हा तुम्ही मिंत्रा वापरता त्यापेक्षा जास्त नियमितपणे, नाहीतर वर्थ नाहीये. या कार्डमध्ये तुम्हाला मिंत्रावर शॉपिंगसाठी 7.5% कॅशबॅक मिळतो, पण एकाच व्यवहारात जास्तीत जास्त 750 रुपयाचा कॅशबॅक मिळेल. बाकी प्रेफर्ड पार्टनर्स जसे की Swiggy, Instamart, PVR, Cleartrip, Urban Company यावर तुम्हाला 5% कॅशबॅक मिळेल, ज्याची मर्यादा आहे 1000 रुपये प्रति महिना. आणि बाकी UPI खर्चांवर 1.25%चा अनलिमिटेड कॅशबॅक मिळतो, जे माझ्या मते खूप डिसेंट आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला इतर फायदे मिळतात, जसे की 2 PVR movie tickets प्रत्येकी 250 रुपयांची, जर तुम्ही एका तिमाहीत 50,000 किंवा त्यापेक्षा जास्त खर्च केला असेल तर. आणि तुम्हाला दर तिमाहीत एक कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस देखील मिळतो. एकूणच जर तुम्ही एका वर्षात 8,000 ते 10,000 रुपयांचा सुद्धा खर्च केला मिंत्रावर तर 7.5% कॅशबॅकने हे कार्ड तसेच फ्री होऊन जाईल. आपली पुढची श्रेणी आहे बेस्ट फ्युल कार्ड. यामध्ये आमचा पिक आहे SBI BPCL Octane RuPay credit card. आताच 2024 मध्ये हा कार्ड रुपे श्रेणीमध्ये लॉन्च झाला आहे. SBI BPCL octane या कार्डची वार्षिक फी आहे 1499 प्लस GST. याचे एक लोअर व्हेरियंट पण आहे ज्याची फी आहे 499 प्लस GST. पण जर तुम्हाला हा कार्ड घ्यायचाच असेल तर ह्याचा ऑक्टेन व्हर्जन अधिक अर्थपूर्ण आहे. आणि मी तुम्हाला सांगते, ऑक्टेनमध्ये तुम्हाला welcome benefit म्हणून 6,000 रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात, ज्याची किंमत आहे 1500 रुपये, म्हणजे जवळपास जॉईनिंग फी तितकीच किंमत आहे जर तुम्ही GST घटवून टाकलात तर. तुम्ही एका वर्षात 2 लाख खर्च करून याची रिन्युअल फी सुद्धा माफ करून घेऊ शकता. रिवॉर्ड रेटमध्ये तुम्हाला मिळतात 25 रिवॉर्ड पॉइंट्स प्रत्येक 100 रुपयांवर BPCL fuel station आणि भारत गॅससाठी खर्च केल्यावर, जे अंदाजे 6.25% कॅशबॅक सारखं आहे. तुम्हाला 1 टक्क्याचा फ्युएल सरचार्ज वेवियर पण मिळतो, ज्यामुळे रिवॉर्ड रेट वाढून 7.25% होतो. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर फ्युएल कार्डसाठी हे सर्वोत्कृष्ट कॅशबॅक पैकी एक आहे जे मी पाहिलंय. पण ह्या 6.25% मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त 2,500 रुपयापर्यंतचे रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात प्रत्येक महिन्यात. भारत गॅससाठी तुम्हाला जास्तीत जास्त 500 रुपयापर्यंतचे रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात प्रत्येक महिन्यात. जर तुम्ही कार किंवा बाईक नियमित चालवत असाल आणि तुमचं महिन्याचं 1,500 ते 2,000 रुपयांचं सुद्धा पेट्रोलचं बजेट असेल तर हे कार्ड घेणं पूर्णपणे योग्य ठरेल. 1500 ते 2000 रुपये महिना म्हणजे वर्षाला सुमारे 20,000 रुपये. 7.5% प्रमाणात तुम्ही 1500 रुपयांचा कॅशबॅक सहज मिळवू शकता, जे तुमचं कार्ड एकदम फ्री बनवेल. पण गोष्ट अजून संपलेली नाहीये. या कार्डमध्ये तुम्हाला अजूनही फायदे मिळतात. या कार्ड सोबत तुम्हाला डायनिंग, डिपार्टमेंटल स्टोअर्स आणि ग्रोसरीजवर 2.5%चा रिवॉर्ड रेट मिळतो. याची मर्यादा आहे 7,500 रुपये दर महिन्याला. बाकी सगळ्या खर्चांवर तुम्हाला 0.25%चा रिवॉर्ड रेट मिळतो. एका वर्षात जर तुम्ही 3 लाख रुपये खर्च केले तर तुम्हाला 2,000 रुपयाचे गिफ्ट वाउचर्स मिळतात या बँक्सकडून: आदित्य बिर्ला फॅशन, यात्रा, अर्बन लॅडर, हश पपीज आणि बाटा. त्याशिवाय तुम्हाला दर तिमाहीत एक कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतो. पण माझ्या मते या कार्डची फी थोडी जास्त आहे. आयडियली ती सुमारे 999 प्लस GST असायला हवी. पण इतर बाबतीत आपण बघायला गेलो तर हे कार्ड टॉप क्लास आहे. पण फक्त हे लक्षात ठेवा की हे कार्ड तेव्हाच योग्य आहे जेव्हा तुम्ही तुमचं पेट्रोल फक्त BPCL पंप्सवर भरता. आता यार, फ्रीचं बोलणं निघालच आहे तर चला best lifetime free credit कार्डची पण चर्चा करूया. मला खात्री आहे की ह्या कॅटेगरीत खूप लोकांना इंटरेस्ट आहे. या कॅटेगरीमध्ये एक चांगल्या कार्डची एंट्री झाली आहे आणि हे कार्ड आहे credit.pay Yes Bank Ace RuPay credit card आणि जे फक्त credit.pay UPI ॲपवर उपलब्ध आहे. आणि मी खरंच सांगते, हा एक खूपच सोपा आणि no nonsense UPI credit card आहे, ज्यात सगळ्या खर्च श्रेणीत डिसेंट रिवॉर्ड्स मिळतात. चला, मी सांगते कसं. यार, आतापर्यंत आपण जे UPI credit cards पाहिले, जसे की HDFC Tata new किंवा किवी क्रेडिट कार्ड, त्यामध्ये 1 ते 1.5 टक्क्याचा कॅशबॅक मिळत होता. पण ह्या कार्ड्समध्ये तुम्हाला मिळतो फ्लॅट 2 टक्क्याचा कॅशबॅक UPI स्पेंड्सवर आणि ते पण ह्यावर कोणतीही मर्यादा नाही. पण हा 2 टक्क्याचा कॅशबॅक फक्त तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही UPI transactions credit पे ॲपवर कराल. हे पुरेसं नव्हतं तर तुम्ही या UPI कॅशबॅकमधून ॲमेझॉन पे, फ्लिपकार्ट, स्विगी, झोमॅटो सारख्या ब्रँड्सवर 6 ते 100 टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट कमवू शकता. तुम्हाला हे ब्रँड वाउचर्स क्रेडिट पे ॲपवर मिळतात. हे वाउचर्स तुम्ही तुमचा कॅशबॅक वापरून 6 ते 24% डिस्काउंटवर खरेदी करू शकता. यार, हे कार्ड टेक्निकली येस बँकचं असल्यामुळे तुम्हाला या कार्डवर येस बँक कडूनही डिसेंट रिवॉर्ड मिळतात. 2% ऑन ऑनलाईन शॉपिंग, 1% ऑन ऑफलाईन shopping आणि 0.50% on utility bills. Fuel surcharge waiver सुद्धा मिळतो. म्हणजे सांगायचं तर हा कार्ड तुम्हाला 2% UPI वर आणि येस बँकचे इतर सर्व रिवॉर्ड्सही देतात, जे ह्या कार्डला युनिक बनवतात. मला या कार्डच्या दोन गोष्टी खूप आवडल्या. एक म्हणजे त्यांनी काही रॅन्डम ब्रँड सोबत टायअप केलेले नाही आहेत, ज्यांचा काही उपयोग नसतो आणि जे कोणीही वापरत नाहीत. ते अमेझॉन, स्विगी, झोमॅटो सारख्या पॉप्युलर ब्रँड सोबत जोडले गेलेले आहेत, जे आपण रोजच्या आयुष्यात वापरतो. दुसरा म्हणजे अमेझॉन पे कार्ड सारखंच हे एक नो नॉनसेन्स कार्ड आहे, जे सर्व UPI खर्चांवर 2% फ्लॅट कॅशबॅक देतं. कोणतीही कॅपिंग नाही, कोणतीही अट नाही. ह्या कार्डला अप्लाय करण्यासाठी तुमचं वय कमीत कमी 21 वर्ष असणं आवश्यक आहे. सिबिल स्कोर 720 पेक्षा जास्त असावा आणि महिन्याची किमान सॅलरी 25,000 रुपये असावी. आणि हो, तुमच्याकडे आधीपासून येस बँकचं कोणतंही क्रेडिट कार्ड नसावं लागेल, कारण येस बँकची एक कार्ड प्रतिग्राहक पॉलिसी आहे. आणि जर तुम्हाला आठवत असेल तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं की एक भन्नाट सरप्राईज आहे. जर तुम्ही एस रुपे क्रेडिट कार्डला अप्लाय करता आणि credit.pay UPI वर लिंक करता तर तुम्हाला 1000 रुपयांचं जॉईनिंग बोनस मिळतं. म्हणजे लाईफ टाईम फ्री असलेल्या कार्ड सोबत हे तुम्हाला लिटरली फ्री पैसे मिळतात. केवळ कार्ड लिंक केल्यावर तुम्हाला 1000 रुपये मिळतात. काही काळापूर्वी हे बोनस 500 रुपयापर्यंत होतं, पण आता मर्यादित वेळेसाठी ते 1000 रुपये करण्यात आले. पण हे 1000 रुपयाचं बोनस किती काळ मिळेल हे सांगता येत नाही. त्यामुळे जर कोणी रुपे कॅटेगरीत एक धमाकेदार lifetime free credit card शोधत असेल तर हा कार्ड एक नो ब्रेनर आहे. जर हा कार्ड घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आपण पुढच्या कॅटेगरीकडे वळूया, बेस्ट युटिलिटी क्रेडिट कार्ड. या कॅटेगरीसाठी माझी निवड आहे ॲक्सिस एअरटेल क्रेडिट कार्ड. भारतात फार थोडे कार्ड्स आहेत जे ब्रॉडबँड, DTH, wifi यासारख्या मासिक बिलांवर रिवॉर्ड्स देतात आणि युटिलिटी बिल्स म्हणजेच गॅस आणि वीज ह्या बिलांवर कॅशबॅक देणारी तर अगदी मोजकेच कार्ड्स आहेत. इथेच Airtel Access credit card enter होतो. हा कार्ड एअरटेल मोबाईल, ब्रॉडबँड, वायफाय आणि DTH bill पेमेंट्सवर 25% पर्यंतचा कॅशबॅक देतो, पण बिल एअरटेल thanks ॲपवरून भरलं पाहिजे तरच. आणि याची महिन्याची कॅपिंग आहे 250 रुपये, म्हणजे 1000 रुपयाच्या बिलावर 25 टक्क्याचा फायदा मिळतो. त्याशिवाय गॅस, इलेक्ट्रिसिटी यासारख्या युटिलिटी बिल्सवरही हा कार्ड 10% कॅशबॅक देतो, पण तेही एअरटेल thanks ॲपवरून भरला तरच. याचीही मासिक मर्यादा आहे 250 रुपये. त्याचबरोबर स्विगी, झोमॅटो आणि बिग बास्केटवरही 10 टक्क्यापर्यंतचा कॅशबॅक मिळतो, ज्याची मासिक कॅपिंग आहे 500 रुपये. बाकी सगळ्या खर्चांवर तुम्हाला 1 टक्क्यापर्यंतचा कॅशबॅक मिळतो. त्याशिवाय तुम्हाला वर्षातून चार कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस पण मिळतात. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फी आहे 500 प्लस जीएसटी, पण तुम्हाला कार्ड घेऊन लगेच 500 रुपयांचे अमेझॉन वाउचर्स मिळतात. आणि अॅन्युअल फी वेव ऑफ करण्यासाठी तुम्हाला एका वर्षात 2 लाख रुपये खर्च करावे लागतील. तर आपली शेवटची कॅटेगरी आहे बेस्ट प्रीमियम क्रेडिट कार्ड. या कॅटेगरीत माझी निवड असेल HDFC Tata new infinity. या कार्डची अॅन्युअल फीज आहे 1499 प्लस जीएसटी, पण हे 1499 रुपये देऊन तुम्हाला 1500चे टाटा न्यू कॉइन्स मिळतात, जे तुम्ही टाटा न्यूवर वापरू शकता. एक न्यू कॉइनची किंमत टाटा न्यू ऍपवर 1 रुपया इतकी आहे आणि ही 1500ची अॅन्युअल फीस पण तुम्ही एका वर्षात 3 लाख रुपये खर्च करून वेव ऑफ करू शकता. या कार्डसह तुम्हाला टाटा पार्टनर ब्रँड्सवर 5 टक्क्यापर्यंतचा कॅशबॅक मिळतो न्यू कॉइन्सच्या स्वरूपात आणि नॉन टाटा पार्टनर ब्रँड्सवर 1.5 टक्क्याचा मिळतो. UPI स्पेंड्सवरही 1.5% रिवॉर्ड रेट मिळतो, पण त्याची मासिक मर्यादा 500 रुपये आहे. एवढं लक्षात ठेवा की जर तुम्ही UPI spends Tata new ॲपवर केले तरच तुम्हाला 1.5% कॅशबॅक मिळेल. टाटा न्यू ॲपच्या बाहेर UPI spend केल्यावर फक्त 0.5%चा कॅशबॅक मिळतो. आणि या कार्डमध्ये युटिलिटी बिल्स जसे की रिचार्ज इत्यादी यावरही 5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, जर तुम्ही टाटा पे वापरलं तर. यासोबत टाटा न्यू इन्फिनिटी हा काही मोजक्या कार्ड्स पैकी आहे जो तुम्हाला अजूनही इन्शुरन्स पेमेंट्सवर रिवॉर्ड्स देतो. या कार्डसह तुम्हाला आठ डोमेस्टिक आणि चार इंटरनॅशनल कॉम्प्लिमेंटरी लाउंज ॲक्सेस मिळतात. यासोबत 1 कोटी रुपयांचा ऍक्सिडेंटल एअर डेथ कव्हर आणि 15 लाख रुपयांचा एमर्जन्सी ओव्हरसीज हॉस्पिटलायझेशन कव्हर देखील मिळतो, तेही फ्रीमध्ये. तर हे होते आमचे रेकमेंडेशन बेस्ट रुपे कार्डसाठी. बाकी जर तुम्ही एक best overall lifetime free RuPay credit card शोधत असाल तर तुम्ही नक्की विचार करा credit.pay yes bank S RuPay credit कार्डचा. या कार्डमध्ये जवळपास सर्वच खर्चांच्या कॅटेगरीमध्ये डिसेंट रिवॉर्ड स्ट्रक्चर आहे. प्लस जर तुम्ही हा कार्ड credit.pay UPI वर लिंक केलात तर तुम्हाला वन टाइम जॉईनिंग बोनस 1000 रुपयाचा मिळतो. या कार्डसाठी अप्लाय करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.